हॅलो पब्लिक, तुमचा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आता चाललो आहे मुर्डेश्वर, गोकर्ण आणि गोव्याला. तरी बघा, हे आपली घरातली मंडळीत निघाले आहेत, ही सोडायला निघालेली आहेत. नाना बघा, नानाचा एकदम लुक डेंजरस. तर ही ट्रिप आपल्याला स्पॉन्सर झालेली आहे जैन बलिराम गायकवाड, पिंपळनेर गावाचे समाजसेवक आणि त्यांचे सुपुत्र सागर जैन गायकवाड, प्रभारी सरपंच आहेत ते. तर त्यांचे मनपूर्वक आभार. तर चला आता पब्लिक दाखवतो तुम्हाला. गावातून आपल्या बस आहेत, ठाण्या स्टेशनवरून ट्रेन आहे मुर्डेश्वरला जायला. तर ही पब्लिक, आपला रिवो बाय आलेला आहे शेवटी. बाय पण रेडी आहे, निघालेला आहे. तर काय बोला, कुठे झाले तो?
आता आम्ही चाललो गोव्याला.
हा, पिंपळनेर गावात फक्त ही दोन पोराचा आता बाकी राहिलेले आहे.
तुम्ही येता का?
यो तलय सांभाळणार आणि निशान गाव सांभाळणार आहे. आपला मेन बाय निकू बाय. ही बघा एवढी पब्लिक चाललेली आहे. अरे बाय पोहोचलेलो ठाणा स्टेशनला.
पवनने डोक्यावर.
तर काका पाटील बिझी आहे. चॉपर बाय बघू शकताय, फोटो सेशन मध्ये बिझी. आज बाय
हाय गाईज, लाईक करा थांब ना, लाईक करा, शेअर करा, चांगली चांगली कमेंट करा आणि
पण पकडलेली आहे ट्रेन. हे बघा धीरज गायकवाड डायरेक्ट वरती चढलेला आहे. के के बाय, डी बाय, आपली गँग, हेमन बाय. तर गेम ऑन झालेली आहे, वरच्या वर गेम ऑन. जेवणी टाइम्स. सुबोध भाई ताव मारताना
ब्लॉग बराबर नाही.
रात्रीच्या वेळेमध्ये हवेचा आनंद घेताना. चला गुड नाईट, तर भेटू उद्या सकाळी. आता तर मॉर्निंग व्ह्यू बघा, गोकर्णच आहोत आता. थोड्याच वेळात मुर्डेश्वरला पोहोचू आपण. मॉर्निंग व्ह्यू जिथे जाईल तिथे आपलीच माणसं सगळी जुळलेली आहेत. Sunrise morning.
त्यांचा चाकाचे.
अर्धा गाव. तर पोचलेलो आहोत आपण. ह्यो बघा येरा मोहित. तर यो बाईचा खजाना बघा, त्याच्या गाडीत भरलेला आहे फुल एकदम
आणि दाखवतो तुला.
फुल खजाना बाईचा. यो बघा ओल्ला बिड्डा ओढलेला आहे. तर आता आपण पोचलेलो आहे आपल्या रूमवर. ही आपली गँग अजून सर्वजण आहेत. आता आपली पब्लिक निघालेली आहे कोकणला इथून. कोकणला पोचलेलो आहे. ही आपली पब्लिक बघा, नुसती आपलीच पब्लिक आहे सगळे इकडे. आणि लुंगी वगैरे लावलेले आहे. तर लोक बघा सर्वांचा. गोविंदा गणपती बाप्पाचं मंदिर,
हो ना.
हर हर महादेव.
बैल बघ असणार, बैल बघ असणार अर्जी.
मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. मागे पुढे दोन्ही इकडे. तर आपलं आता दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आता बीचवर आलेलो आहे आपण. मस्त लाटा खवळलेल्या आहेत.
तो आलाय.
बघा भाईला नारळ भेटले का चोरले काय समजत नाही.
भेटले भेटले, शंभर टक्का भेटले.
तर आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आता आपण चला बसकडे जाऊया. पॅकिंग आपल्या परत आपल्याच लुकमध्ये पिशव्यांना बांधून घेतलेल्या आहेत आपल्या प्रत्येकाच्या लुंग्या. ह्यो बघा मेन ह्यो ब्लॉग मध्ये येण्यासाठी खूप धावत असतो, खूप मेहनत असते.
नाईस मुसाभाई, फिर से एक बार. तर सकाळपासून आता काहीच खाला नाही, बघूया काहीतरी मागूया आणि खाऊन घेऊ. मसाला पापड यायला गायब डायरेक्ट. जरा मुसाबाई असल्या कारणाने लवकर सर्व्हिस भेटलेली आहे त्यांना, पण आमच्याकडे चॉपर बाय असून आम्हाला लवकर सर्व्हिस नाही भेटली. फक्त पापड आलेले आहेत. हे बघा कटाल्यान. तो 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 यो पाटील साहेब आपले भेटलेले आहेत किल्ल्यावर. नजारा बघा, त्यांचा लुक एकदम कडक. आमचा जे भूक रा जेवण राहिलेलं आहे आता. इथं मोर होता पण तो गेला उडून.
मोर गेला, मोर गेला.
बघू शकता चॉपर भाय, माहोल मस्त आहे एकदम कडक. पण आता आहोत मिर्जन किल्ल्यावर. इन्फॉर्मेशन काढताना जय सर माही माहिती सांगताना
माहिती सांगताना निहाल गायकवाड.
निहाल गायकवाड नाही,
निहाल गायकवाड यांच्याकडे पूर्णपणे माहिती आहे या गड किल्ल्याची.
जय गायकवाडकडे कमान आहे पूर्णपणे.
ते गुगलवर बघतायत,
महाराष्ट्र माल मटण खाले हा, तुला काही वाटते की नाही?
त्यांच्याकडे पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. मस्त आपला जेवण राहिला होता. हे बघा एवढ्या जणांचं. तर आता आपण बघूया, जेवण करून घेऊ. तर काफी देरो बाद लॉलीपॉप आ चुके हैं. Kasturi sixty five, chicken sixty five ही पण आलेली आहे आपली आता. चला आता स्वीट एंडिंग करू आईस्क्रीम सोबत. आरसीबी बाईचे R C B win. Game time. Kaushal भाई रातों के कातील. Game on. काजूंची बाकी निघणार का काजूंचे पैसे जाणार? तर रात्रीचा टाइमपास चालू झालेला आहे.
सच्चू बाय स्प्राईट क्लिअर आहे.
स्वतः ठेव स्वतः आता. ऑनली बिन बिन पिनर बिन पिनर.
फुल मच्छी, ताजा ताजा मावरा.
ताजा मच्छी. ये कि- किधर जाएगा अभी?
फुल बोटी पण.
गोवा, गोवा, केरला.
Night beach view. मासा बघा, एकदम कलरफुल आहे. थोडा माकला आहे म्हणून समजून नाही. एक नंबर दिसतोय लुक. जरा यांना थोडीशी आपण हेल्प करू मच्छीमार लोकांना. ह्या साईडला आपल्या आगरी कोली बांधवांच्या काम हे निभावत असतात मच्छीमारीचा. यांना थोडी मदत करू आपण धक्का देण्यासाठी. के के यस यस ढकलूया.
थांब थांब.
तर नेहमीच आमच्या म्हणजे अशी कामं आम्हाला खूप आवडतात, कोणाला बिनाला मदत करायला. हे बघा, यांना होडी ढकलण्यासाठी आता मदत चालू आहे. चलो चलो ये. तर ब्रह्मरथ बघू शकता तुम्ही. इस जेवण टाइम कौशल भाई के साथ डिड्डी बाय, के के बाय.